नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. डोंबिवलीतील पलावा सिटीतील कासाबेला गोल्ड सोसायटीत धक्कादायक प्रकार घडलाय. सोसायटीत व्हॉलीबॉल खेळत असताना चेंडू इमारतीच्या गेटवर गेला, त्यामुळे संतापलेल्या सुरक्षा रक्षकाने दोन मुलांचे हात बांधून त्यांना इमारतीसमोर फिरवलं. याचबरोबर त्या रक्षकानं दोघांनाही मारहाण करून मीटर रूममध्ये कोंडून ठेवण्याची धमकी देखील दिली. या घटनेची माहिती त्या मुलांच्या मित्रानं त्यांच्या पालकांना दिली. यानंतर पालक घटनास्थळी पोहोचताच सुरक्षा रक्षकानं पालकांशीही उद्धटपणे वर्तन केलं. या प्रकारानंतर राजेंद्र खंदारे या सुरक्षा रक्षकाविरोधात मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
अ, काल रोजी अ, कासाबेला गोल्ड या ठिकाणी अ, मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सदरची घटना घडलेली आहे. तिथे दोन लहान मुलं अकरा अकरा वर्षाचे जे होते ते फुटबॉल खेळत असताना त्यांचा बॉल अ, बाजूच्या सोसायटीमध्ये गेल्याने तेथील अ, सुरक्षा रक्षक अ, राजेंद्र भाऊराव खंदारे, वय चौतीस वर्ष, अ, याने त्या मुलांना हटकला, त्यांना दमदाटी केली की ते खेळ खेळायचं नाही आणि त्यांचे अ, दोन्ही हात बांधले होते त्यांनी रुमालाने. अ, दोन्ही मुलांच्या पालकांच्या तक्रारीवरून आम्ही मानपाडा पोलीस स्टेशन येथे सदर सुरक्षा रक्षकाविरुद्ध गुन्हा नोंद केलेला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. सदर सुरक्षा रक्षकाला अ, ताब्यात घेऊन त्याला नोटीस देण्यात आलेली आहे. योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्यात येत आहे.
माझं माझं नाव प्रथमेश सावला, ठीक आहे. मी इकडचाच रहिवासी आहे कासाबेला गोल्डमधला. तर काल ही घटना घडली सात सव्वा सातच्या दरम्यान, ठीक आहे. माझ्याच खास मित्र जो आहे त्याच्याच मुलावर ही घटना घडली. मी सलूनमध्ये असताना त्यांनी मला कॉल केला, मी तात्कालीन आलो लगेच आणि बघितलं का काय झालं काय नव्हतं. तो सेक्युरिटी गार्ड एक तर पिलेला होता, ऑन ड्युटीही नव्हता, त्यांनी युनिफॉर्मही नव्हती घातलेली आणि तो वरून मुजोरी करत होता, दादागिरी करत होता की ज्याला सांगायचं त्याला सांगा, जे करायचं ते करा. तर आम्ही कासाबेला गोल्डचे जे रहिवासी, आम्ही सर्वात पहिले कासाबेला गोल्डमध्ये कधीही काही होतं आम्ही सर्वात पहिले योगेश पाटीलांना आम्ही कॉल करतो, कारण ते ने नेहमी आम्हाला सहकार्य करतात. रात्री तीन वाजले असो, चार वाजले असो, आम्ही सर्वात पहिले त्यांना कळवलं आणि त्यांनी आम्हाला तात्कालीन मदत पाठवली. त्यांनी स्टाफ पाठवला असोसिएशनचा, जो दहा ते पंधरा मिनटात हजर होता इथे आणि त्यांनी सगळं माझ्याकडून व्हिडिओ, कोणी काय केलं आहे, कोण माणूस होता, सुपरवायझर आलेले सेक्युरिटीचे, त्यांनी त्याच्याशी पण तो बोलला आणि तो इथेच उभा होता शेवटपर्यंत. दादा पण जे आहेत ते दहा ते अर्धा तासात पोचले ते पण, कारण ते ट्रॅफिकमध्ये अडकलेले.
त्यांच्यासमोरही तो सेक्युरिटी गार्ड घाबरत नव्हता आणि म्हणत होता, तू कोण आहेस, हा कोण आहे, म्हणजे इतका तो पिलेला होता आणि इतका तो मुजोरी करत होता. माझं म्हणणं फक्त एकच आहे का गार्ड, जेव्हा आम्ही गार्डशी बोललो, गार्ड बोलला तुम तुम्हाला माहीत नाही, मला ही अथॉरिटी दिली गेली होती. अशी अथॉरिटी एक सोसायटी किंवा कोणी कसं गार्डला देऊ शकतं का तुम्हाला आम्ही जर का मुलं इथे खेळली तर आम्ही हात बांधू त्यांचे आणि त्यांना परेड करू. तर माझ्या हिशोबाने खूप मोठी घटना आहे आणि हे पुढे फ्युचरमध्ये व्हावी नाही हीच माझी अ, अपेक्षा आहे.
मतलब अपनी बाइक निकालने के लिए आए, फिर मतलब हमें फिर सामर्थ वगैरह का हाथ पकड़ा दोनों का दोनों का हाथ पकड़ने के बाद क्या हुआ, फिर उनको मतलब यहाँ पे लेके गए क्रिस्टिया के क्रिस्टिया ए के पास. फिर उनको मतलब उनको घुमाया, फिर वापस वहाँ पे लेके गए. उसके वहाँ पे लेके जाने के बाद उनसे कुछ लिखवाया और फिर उनका हाथ एकदम मतलब ऐसे ऐसे करके रुमाल से बांधा. फिर रुमाल से बांधने के बाद उनके साथ बदतमीज़ी करने लगे, कुछ गाली वाली भी दे गाली देने लग गए.